नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आमदार विश्वजीत कदम यांची मोठी मागणी, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांना भारतरत्न द्या. विधानसभेच्या चालू अधिवेशनामध्ये माजी मंत्री व आमदार विश्वजीत कदम यांनी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी महत्त्वाची मागणी केली आहे. भारताच्या जडणघडणीमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे मोठे योगदान आहे. त्यांनी केलेले उचित न्यायदान हे जगप्रसिद्ध आहे. हिंदू धर्मशास्त्र आणि संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी अनेक हिंदू मंदिरे बांधून ठेवली आहेत. आजही या मंदिरांच्या बद्दल सर्व शास्त्रज्ञांना आकर्षण असते. त्यांनी त्या काळात लोकांच्या हाताला काम मिळावे म्हणून औद्योगिक धोरण डोळ्यासमोर ठेवून रोजगार निर्मिती केली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ह्या अतिशय योग्य शासक आणि संघटक होत्या. त्यामुळे त्यांच्या कार्यकाळात कायद्याचे राज्य होते आणि सर्वसामान्य जनता सुखात आणि आनंदात होती. तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे कार्य हे अतुलनीय आहे. त्या एका विशिष्ट समाजाचा नसून त्यांनी संपूर्ण देशाचे नेतृत्व केले आहे, असेही आमदार विश्वजीत कदम यांनी यावेळी सांगितले. भारतातील कर्तृत्ववान आणि सर्व समाजाच्या उन्नतीसाठी ज्यांनी आपले आयुष्य समर्पित केले अशा राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना येणाऱ्या पुढील काळात देशाच्या सर्वोच्च भारतरत्न या नागरिक पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे अशी महत्त्वपूर्ण मागणी माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी विधानसभेत केली आहे. या संदर्भात बोलताना माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम.
या महाराष्ट्राच्या मातीतून देशाच्या समाजकारणामध्ये आणि या ठिकाणी जडणघडणीमध्ये अनेक थोर पुरुषांनी योगदान दिलेलं आहे. अहिल्यादेवी होळकरांचं सुद्धा या ठिकाणी कुठेतरी उल्लेख केला पाहिजे आणि या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांना सुद्धा भारतरत्न पुरस्कारांनी येणाऱ्या काळात सन्मानित करावं अशी मनापासून माझी एक तीव्र भावना आहे.
Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.